जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्याला काय झालेलं आहे की मुंबई शहर आणि पिंपरी चिंचवड जागा वाढलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आता अशा पण विच म्हणजे विचार चालले मार्केटमध्ये, अफवा पसरत आहेत की पुणे शहरच्या पण जागा वाढतील का. तर मित्रांनो, हा फक्त अंदाज आहे मित्रांनो. आता ओरिजिनल कुठल्या प्रकारचा आणखी परिपत्रक किंवा कुठल्या प्रकारची घोषणा किंवा काय आलेलं नाही आहे, पण एवढं मात्र खरं आहे की पुणे शहरमध्ये ह्याच्या आधीसुद्धा पाच पोलीस स्टेशन हे नव्याने निर्माण करण्यात आलेले होते आणि आता सुद्धा नव्याने पाच पोलीस स्टेशन निर्माण करण्यात गेल्या एक एक दीड महिन्यामध्ये नव्याने पाच पोलीस स्टेशन हे निर्माण करण्यात आलेले आहेत. तर त्याच्यामध्ये सुद्धा आता मनुष्यबळ जेवढे होईल तेवढे जेवढे लागणारे मनुष्यबळ आहे तर त्या ठिकाणी पुरवण्याचं काम हे पुणे शहर करत आहे. तर अशा वेळेस जागा वाढू शकतात का? कारण की एवढे आता लगभग दहा पोलीस स्टेशन झालेले असल्या कारणाने अशा वेळेस आपल्या ह्या पोलीस भरतीमध्ये जागा वाढतील का असा भरपूर जणांचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो, सध्याला मार्केटमध्ये फक्त अफवा आहे की अशा अशा प्रकारच्या जागा वाढणार आहेत, पण अजून तरी ऑफिशियल काय आलेलं नाहीये. पण एवढं मात्र लक्षात येतं की सध्याला पुणे शहरमध्ये साधारणतः दहा पोलीस स्टेशन नवीन झालेले आहेत. ह्याच्या आधी सुद्धा एक पाच सहा महिन्यापूर्वी सुद्धा पाच पोलीस स्टेशन नवीन तयार झालेले होते आणि एक दीड महिन्यापूर्वी सुद्धा आता नवीन पाच पोलीस स्टेशन आता झालेले आहेत. त्याच्यामुळे मनुष्यबळ हे कुठं ना कुठं त्या ठिकाणी वाढवलंच जातं. तर अशा वेळेस एखाद्या वेळेस फक्त अंदाज सांगतो मित्रांनो की जागा वाढण्याची शक्यता आहे. जर कुठल्या प्रकारची जागा वाढणार असेल तरी कशा प्रकारचं काही परिपत्रक असेल किंवा त्याच्या प्रकारचं कोणती प्रकारचे एखादं माहिती जर आपल्याकडे आली तर आपण आपल्या चॅनलला पुरेपूर टाकण्याचा प्रयत्न करू. पण आता सध्याला तर एवढंच आहे की जागा वाढण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही. तर त्याच्यामुळं कुणी पुणे शहरला जर फॉर्म भरलेला असेल त्याच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे की पुणे शहरला सुद्धा जागा वाढतीलच. आणि दुसरी गोष्ट की पुणे शहरचं जे ग्राउंड आहे ते सोळा तारखेपासून चालू होणार आहे. त्याबद्दलचं परिपत्रक आपण त्याबद्दलचा एक व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे आणि ते जर तुम्हाला माहिती नसेल, कुणाला कळलं नसेल तर बघा या ठिकाणी मी परत एकदा दिलेलं आहे. बघा, अशा प्रकारचं त्यांचं परिपत्रक आलेलं आहे की पुणे शहराची जी भरती प्रक्रिया आहे ती भरती प्रक्रिया ही सोळा तारखेपासून चालू होणार आहे. त्याच्यामुळं कुणी पुणे शहरला फॉर्म भरला असेल तर हॉल तिकीट हॉल तिकीट हे चार ते पाच दिवस आधी येतं, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही. सोळा तारखेपर्यंत म्हणजे सोळा तारखेपासून जर ग्राउंड सुरू होत असेल तर नऊ दहा तारखेपर्यंत आपलं हॉल तिकीट मिळून जाईल. मे बी आज आठ तारीख आहे तर आज सुद्धा हॉल तिकीट जनरेट होण्याची शक्यता आहे. कुणी लवकर फॉर्म भरलेला असेल तर अशांनी आपलं हॉल तिकीट आलं की नाही ते एकदा आपल्या पुणे महापोलीस ऑनलाईन या ठिकाणी जाऊन तुम्ही ते चेक चेक करू शकता. नसेल तर तुम्हाला जर कळलं नाही की हॉल तिकीट नक्की कसं काढायचं त्याबद्दलचं मला कमेंट करा, मी तुम्हाला त्याबद्दलची एक लिंक देतो. किंवा हॉल तिकीट कसं काढायचं, जनरेट कसं करायचं किंवा डाउनलोड कसं करायचं त्याबद्दलचा एक छोटासा व्हिडिओ मी बनवून आपल्या चॅनलला टाकण्याचा मी प्रयत्न करतो. आजचा व्हिडिओ एवढाच आहे मित्रांनो, एक व्हिडिओवरून आहे. आणि दुसरी गोष्ट, ऑल ओव्हर आता जेवढे पण पुणे शहर सोडून बाकी सगळ्या जिल्ह्यांच्या सुद्धा भरती प्रक्रिया या अकरा तारखेपासूनच आहेत. स्पाईक अजिबात अलाउड नाहीये मित्रांनो. त्याच्यामध्ये त्या हॉल तिकीटच्याच दुसऱ्या पानावरती स्पष्टपणे दिलेलं आहे की जिल्हा कोणताही असू स्पाईक वापरायला ही नाहीये, अनुमती नाहीये. तर टेन्शन घेऊ नका, स्पाईक वा वापरल्यावरतीच आपलं लय मार्क वाढतील असं काय नाहीये. तुमच्या दम असेल ना तर आपण कुठेही कशाही का तुम्ही ढेकळात पळवा तरी सुद्धा आपण शंभर टक्के आउट ऑफ मार्क घेऊ. अशी स्पिरिट ठेवायचं जेणेकरून तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाहीये. आजचा व्हिडिओ एवढाच आहे मित्रांनो. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला तुम्ही फॉलो करून ठेवा. आपण नक्कीच नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन अपडेट आपल्या या चॅनलला टाकण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. आजचा व्हिडिओ एवढाच. जय हिंद.